नमस्कार मित्रांनो, जगाच्या दृष्टीनं भारतीय स्त्री ही कायम रूढी परंपरेत अडकलेली, दुर्बल, अबला, अन्यायानं पिचलेली, घराच्या चौकटीत अडकलेली अशीच तिची प्रतिमा कायम राहिली आहे. पण खऱ्या अर्थानं जगासमोर आदर्श ठरेल असं भारतीय स्त्रीचं व्यक्तिमत्व आहे. गार्गी मैत्रेयीपासून सुरू झालेली भारतीय स्त्रियांच्या कर्तृत्वाची गाथा आजच्या कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग पर्यंत सूर्यप्रकाशा इतकी स्वच्छ आहे. ही तर केवळ इतिहासाला ज्ञात असलेली नावं आहेत, पण या व्यतिरिक्त अशा अनेक वीरांगना आहेत ज्यांनी आपल्या बुद्धिचातुर्यानं, शौर्यानं आणि आत्मविश्वासानं वेळोवेळी या भारतभूमीचं रक्षण केलं आहे. दुर्दैवानं ही यशोगाथा इतिहासाच्या पानांवर अज्ञातच राहिली. अशाच पराक्रमी वीरांगनांची शौर्यगाथा आम्ही घेऊन आलो आहोत. आज अशा एका वीरांगनेची शौर्यगाथा आपल्याला ऐकवणार आहोत, जिनं अत्यंत क्रूर, बलाढ्य आणि अहंकारी मुहम्मद घोरीला पराजित केलं. केवळ पराजितच नाही, तर त्याला मानसिकरित्या इतकं हतबल केलं की तो नंतर कोणतीही लढाई स्वबळावर लढू शकला नाही. कोण होती ही शूर राणी? त्यासाठी बघा हा संपूर्ण व्हिडिओ. ही भारतभूमी फक्त वीर पुरुषांची जन्मदात्री नाही, तर असंख्य शूर मातांची पावन जन्मभूमी आहे, ज्यांनी न्यायासाठी, राष्ट्रासाठी आणि सन्मानासाठी आपले प्राण पणाला लावले. आणि त्या शूर वीरांगनांच्या प्रांगणात एक नाव तेजस्वीरित्या चमकतं, ते म्हणजे राणी नायकीदेवी सोलंकी. एक अशी राणी जिच्या शौर्याच्या तेजानं मुहम्मद घोरीसारखा क्रूर आक्रमक राजा देखील युद्धभूमीतून पळून गेला. इतिहासाच्या ग्रंथात काही पात्र जन्मतात तर काही पात्र इतिहासाला पुन्हा लिहून जातात. भारतभूमीच्या शौर्यगाथेत जिचे नाव सुवर्णाक्षरांनी कोरलं गेलं ती म्हणजे राणी माता NayakideviSolanki. गोव्याचे महाराजा शिवचित्त परमार्डी यांच्या राजवाड्यात एक कन्या जन्माला आली. ही शूरकन्या म्हणजे नायकीदेवी. लहानपणीपासूनच ती इतरांपेक्षा वेगळी होती. ती बुद्धीत देवी सरस्वतीसारखी तर शौर्यात दुर्गेसारखी होती आणि वात्सल्यात देवी पार्वतीची छाया होती. तलवारबाजी असो की घोडेस्वारी असो, नायकीदेवी प्रत्येक गोष्टीत पारंगत होत्या. त्यांच्या डोळ्यात बुद्धीचा तेजोन्मेष आणि हृदयात मातृभूमीच्या प्रेमाची ज्योत कायम प्रज्वलित होती.
कालांतरानं नायकीदेवीचा विवाह झाला चालुक्य राजवंशातील राजकुमार अजयपाल सोलंकी यांच्याशी. त्या काळी अनहिलवाडा पाटण ही संपूर्ण गुजरातची राजधानी होती. समृद्धी, कला आणि वैभवाचे ती केंद्र होती. परंतु नियतीनं एक अनपेक्षित वळण दिलं. महाराजा अजयपाल यांचं अकाली निधन झालं. त्यांनी इसवी सन 1171 ते 1175 इतक्या अल्प कालावधीतच राज्यकारभार केला. महाराजा अजयपाल सोलंकी यांना दोन पुत्र होते. मोठा वारस मूलराज द्वितीय, भीमदेव द्वितीय. परंतु संपूर्ण साम्राज्याला आधार हवा होता, स्थैर्य हवं होतं आणि ते देऊ शकणारी एकच व्यक्ती होती, ती म्हणजे महाराणी नायकीदेवी. दरबारातील सामंतांनीही कबूल केलं, राज्य त्यांच्या हातात अधिक सुरक्षित आहे. परंतु राणीनं दृढतेनं सांगितलं, ज्या अर्थी वारस जिवंत आहेत त्या अर्थी मी गादीवर बसू शकत नाही. त्यांनी सिंहासन नाकारलं, पण जबाबदारी नाही. राणी आई म्हणून त्यांनी संपूर्ण राज्याचं नेतृत्व स्वीकारलं. सर्व सुरळीत चालू होतं. एका हातात बाळाचा पाळणा आणि दुसऱ्या हातात तलवार घेऊन या राणीनं संपूर्ण राज्याचं रक्षण करण्याची प्रतिज्ञा केली.
ही प्रतिज्ञा राणी पूर्ण करू शकेल का? MuhammadGhori, क्रूर राजा, त्याच्या आक्रमणापासून राणी राज्याचं रक्षण करू शकेल का? एका स्त्रीच्या नेतृत्वाखाली अनहिलवाडा पाटण आणि तिथली जनता सुरक्षित राहू शकेल का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील शौर्यगाथा या मालिकेच्या पुढच्या भागांमध्ये. आणि हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला याविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.